जय श्रीराम. बार्शी येथे 12 जानेवारी 2025 रोजी एक निंदनीय घटना घडलेली आहे. बार्शी येथील नाळे प्लॉट येथे जिहादी वृत्तीच्या लोकांनी उरुस या कार्यक्रमाच्या निमित्त एक डिजिटल लावला होता. त्या डिजिटलवरती आक्षेपार्ह काही गोष्टी केलेल्या होत्या. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे सिंहासनारूढ मूर्तीमध्ये त्यांचा चेहरा काढून त्या ठिकाणी टिपू सुलतानचा चेहरा लावला. त्यानंतर वरच्या कोपऱ्यामध्ये अब्दालीचा फोटो दाखवण्यात आला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूर्ण तिरंगा दाखवला असताना नकाशामध्ये मध्ये अशोक चक्र न दाखवता, आपलं सन्मानचिन्ह अशोक चक्र न दाखवता त्या ठिकाणी मस्जिदचा घुमट दाखवण्यात आला. आणि त्याचबरोबर भारताचा अविभाज्य घटक असणारा, अविभाज्य भाग असणारा जम्मू काश्मीरचा भाग वगळून, जो पाकव्याप्त काश्मीर आहे तो वगळून आपल्या देशाशी, राष्ट्राशी गद्दारी करण्याचं काम ह्या लोकांनी, जिहादींनी केलेलं आहे. अशी वृत्ती हे मोठ्या मेट्रो सिटीमध्ये, अशी वृत्ती मुंबई, पुण्यामध्ये, दिल्लीमध्ये होत होती, ती आता ग्रामीण भागापर्यंत पोहोचलेली आहे. ही जिहादी वृत्ती कितीपर्यंत खालीपर्यंत गेलेली आहे ह्याची जाणीव ह्या गोष्टीतून होत आहे. त्यामुळं आम्ही सकल हिंदू समाज बार्शी शहर व तालुका यांच्या वतीनं बार्शी शहर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली आहे आणि कालच FIR पण दाखल झालेली आहे. तरीही पोलीस प्रशासन आणि राज्य शासनाला आमचं असं आवाहन आहे की आपण या जिहादींवरती कठोर कारवाई करावी. या गोष्टी फक्त ग्रामीण भागातच नव्हे तर शहरात गल्लोगल्लीमध्ये घडत आहेत. अशा जिहादी वृत्ती शोधून ठेचून ह्यांना योग्य ते शासन झालं पाहिजे. आणि महत्त्वाचा विषय असा आहे की अलीकडच्या काळामध्ये विदेशी, बांगलादेशी, रोहिंग्या नागरिकांचा प्रश्नही मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिलेला आहे. मुस्लिम बहुल एरियामध्ये रोहिंग्या आणि बांगलादेशी नागरिकांचाही शोध प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने घेतला पाहिजे, अशी आम्ही शासनाला विनंती करतो. पुढील काळामध्ये अशा घटना घडल्यास सकल हिंदू समाज महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात आंदोलन करीन आणि त्या होणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार राहील. जय श्रीराम.